नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली चौदा नोव्हेंबर प्रोमोमध्ये जगन्नाथ प्लॅन करून सावली आणि सारंगचं लग्न एकाच हॉलमध्ये ठेवतो. आता सगळेच हॉलला पोचतात. सावली तुळशीला नमस्कार करत असते. त्याच ठिकाणी तिला जळलेल्या पत्रिकाचा तुकडा दिसतो. ती आता उचलते, त्यावर असतं चिरंजीव सारंग. शेजारी चिसौका वाचते, पण अस्मीचं नाव मात्र जळालेलं असतं. जगन्नाथ आणि अलका मेंदळ्यांच्या घराबाहेर येतात. जगन्नाथ म्हणतो, शुभ विवाह चिरंजीव सारंग ची सौका सावली. सावली सारंगची जळालेली पत्रिका आणि स्वतःची फाटलेली पत्रिका ह्या दोन्ही पत्रिका शेजारी पकडते. आता असतं चिरंजीव सारंग आणि ची सौका सावली. हे वाचून सावलीचा चेहरा खुलतो आणि ती स्माईल करते. जगन्नाथ अलकाला म्हणतो, सगळं नियतीच्या मनाप्रमाणेच घडतंय आणि पुढे पण असंच घडणार. आता अलका स्माईल करते आणि मुलीचा बदला पूर्ण होणार याने तिला खूप समाधान वाटतं. इकडे मात्र दोन्ही नाव बघून सावली मनातल्या मनात खूप आनंदित होते. तुम्हाला काय वाटतं, खरंच सारंगचं लग्न सावलीशी व्हायला पाहिजे का आणि तिलोत्तमाचा माज उतरायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.